हां सर, नमस्ते. बोला, कोल्हापूर जिल्ह्याचा अंदाज काय?
हां, नमस्ते. आता कोल्हापूर जिल्ह्यासाठी एक अंदाज देतो. आज आहे 1 मे 2025.
हं.
तर सध्या 2-3 मेच्या दरम्यान थोडं तुरळक तुरळक पाऊस पडणार आहे कोल्हापूर जिल्ह्यात.
बरं.
आणि 4-5ला आणखीन थोडं वाढत वाढत जाईल. पण 10, 11, 12, 13चा मग चांगलाच पडेल, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडेल, म्हणजे शेतातलं म्हणजे ऊसाचं पाणी वाचल.
अच्छा.
सांगायचं झालं तर म्हणजे समजा 3 मे पासून ते 13-14 मे पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात म्हणजे आजूबाजूला परिसरात पाऊस पडत राहील.
हां.
हा. आणि राज्यात सांगायचं झालं तर मग 3 मे पासून ते 6 मे म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त पाऊस पडणार. मुंबई, उत्तर महाराष्ट्र, म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, संभाजीनगर, संगमनेर, मुंबईला, पुण्याकडं.
अच्छा. अच्छा. हां. अच्छा.
त्याच्यानंतर इकडे नागपूर, विदर्भाकडे एक पडणार आहे.
हां.
इकडे मराठवाड्यात तुरळक तुरळक पडणार आहे.
हं.
पण जास्त पाऊस उत्तर महाराष्ट्राकडे राहणार आहे आणि तुमच्या इकडे कोल्हापूर भागाकडे एक राहणार आहे.
अच्छा. हां, मग
म्हणजे कोल्हापूर, सातारा, सांगली तिकडं आहे.
अच्छा. प्रॉपर साहेब, कोल्हापूरचा जर विचार केला तर एक कोल्हापूरबद्दल काय म्हणजे सांगाल म्हणजे?
कोल्हापूरला आता हे उद्या 2 आणि 3 मेला आहे थोडा.
हां.
आणि त्याच्यानंतर मग 4, 5, 7 तसं 7 तारखेपर्यंत आहे. दररोज वेगवेगळ्या भागात पडणार, दररोज भाग बदलत बदलत दररोज दररोज वेगवेगळ्या भागात.
बरं, बरं. हां.
आणि 9 ते 13च्या दरम्यान मग जरा जास्तच पडणार आहे ते कोल्हापूरला प्रॉपर.
बरं. अच्छा. हां.
प्रॉपर कोल्हापूर जिल्ह्यात संपूर्ण राधानगरी त्या सगळ्या, म्हणजे कोल्हापूर जिल्हा आणि ते संपूर्ण तालुके कोल्हापूर जिल्ह्यातले.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां.
म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे 3 मे पासून ते 13 मे पर्यंत चांगला पाऊस आहे.
अच्छा.
म्हणजे चांगले दोन एक एक ठिकाणी समजा एक उदाहरण धरू, एक कोल्हापूर धरलं तर चांगले 2 पाऊस पडतील समजा कोल्हापूरला.
हां.
प्रत्येक ठिकाणी दोनदा दोनदा पाऊस येऊन जाईल या 10 दिवसात.
हां. बरं.
हो.
मग एकंदरीत शेतकऱ्यांसाठी काय सूचना द्याल काय?
शेतकऱ्यांना म्हणा ऊसाची मेहनत करून ठेवा, कारण की चांगला पावसाळ्यासारखा पाऊस येणार आहे.
हां.
म्हणजे बांधणी करून घ्यायला काय हरकत नाही.
हां.
आणि आता हे पाऊस सुरूच राहणार. आता काय झालं, मान्सून पूर्व पाऊस सुरू व्हायला आता हे.
बरोबर.
आणि यावर्षी पाऊस खूप आहे म्हणा. आणि यावर्षी सुद्धा एकदा याची पूर परिस्थिती एकदा निर्माणच होईल ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
अच्छा.
हो. तसे मी तुम्हाला कल्पना याची आपण न्यूजमधून देऊच आपण आधीच 15 दिवसांना त्या पूर परिस्थितीच्या टायमाला.
ओके साहेब. हो सर, धन्यवाद. चालेल, चालेल.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.